अरे कुठे आहे सचिन? अरे लय पार्टी मागत होता ना, ये ना मग, देतो ना पार्टी. अरे मीच देणार आहे, ये लवकर चल. हा ये लवकर चल. लयच खुश झालं ये पार्टीचं नाव ऐकून. आला का? बस चल रे भाऊ. अरे थांब ना, एवढा काय मारायला पार्टीसाठी, जाऊ ना, थांब ना थोडं. कोणत्या हॉटेलमध्ये जायचंय? हॉटेल भाई एकदम टॉपच्या हॉटेलला जायचंय. तू बी नाव घेतलं पाहिजे काय पार्टी दिली तर राजानच, नाही तर दुसरी कोणी पार्टीत नाही दिली अशी कोणी. हा चल. हा भाई लय मजा येईल मस्त, बियर दारू मटन सारा खाऊ, लय मजा येईल आपल्याला पार्टी करायला. एन्जॉय असा खतरनाक एन्जॉय होणार आहे ना, तू बी म्हणला पाहिजे ना बाप काय एन्जॉय झाला. अरे चल ना मग, तू कोणाची वाट पाहू राहिली? अरे चावी सापडतोय, चावी लागणार नाही काय जायला? गाडीची चावी सापडतोय. हा बरोबर आहे, जायला गाडी लागत ना. सापड लवकर चावी, चल लवकर. कुठं ठेवली काय नाही त्या चावी, नीट पाय ना, तिथे ठेवेल असेल ना कुठेतरी. अरे यार मला वाटतंय गाडी नाही कोणी यार घरी. शिट. काय गाडी नाहीये? मग कसं जायचं आता पार्टीला? गाडी तर माझ्याकडे पण नाहीये. मग तू कशाला टेन्शन घेतो, मी घेऊन जातो ना तुला बरोबर, मित्राकडून गाडी घेतो ना तुला बरोबर पार्टीलाच घेऊन जातो. एक काम करू, रिक्षाने जाऊ. नाही नाही, तुला रिक्षाने घेऊन जाईन की मी, मग इज्जत घालायला का तू? अरे यार, अरे माझ्या मित्राने एक नंबर आहे, फोन लावलेला गाडी देते पाहिजे तू. हॅलो हॅलो शुभम, गाडी आहे का घरी?
गाडी आहे ना, पण तुला देणार नाही. भाडखाऊ गाडी घेऊन जातो, पेट्रोल बिट्रोल टाकत नाही, काही नाही. ठेव फोन.
अरे चाल ना भाऊ, रिक्षा जाऊ ना, मला काही प्रॉब्लेम नाहीये. अरे मी जेवलो नाही रे यार तुझ्या पार्टीच्या नादामध्ये सकाळपासून. अरे जरा थांब ना, मारायला जसं एक दिवस लेट जेवला तर थांब ना थोडं. माझा भाऊ आला वाटतं गाडी घेऊन ना, मी पाहून येतो थांब. आला का? आला यार, पण गाडी पंक्चर आहे. झाली का आता गाडी पंक्चर? यार तुझी गाडी का पंक्चर होत नाही काय कधी? तशी झाली आमची बी. अरे चाल ना बाबा तू रिक्षानी, काय प्रॉब्लेम आहे? नाही रे भाऊ, काय यार तू साऱ्या पार्टीची माय बहीण करून टाकली. हे? तू रिक्षा नका नाही येते, पण काय प्रॉब्लेम आहे? अरे पार्टीचा बजेट थोडा कम आहे, जर पैसे रिक्षावाल्याला दिले तर पण पैसे कम होऊन जाईल ना. किती बजेट? थोडा कम येते. अरे पण थोडा पण किती? 50 रुपये. काय 50 रुपये? तुझ्या बापाने केली का 50 रुपयात पार्टी? मला का भांडे बिंडे धुवायला लावतो काय तिथं? वेटर काम करायला लावतो का? हा, काय म्हणजे सकाळपासून बायको राहिलं नुसतं पार्टी देतो पार्टी देतो पार्टी देतो. हे अशी पार्टी देणार आहे का 50 रुपयामध्ये? अरे होती ना पार्टी, थांब ना.
एक काम कर, त्या 50 रुपयाची बिअरची बॉटल घे आणि घे घालून मागून.
भिकार लावून ये. चल, चाललो मी घरी. काय तर म्हणे पार्टी देतो.